हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आर के प्राईम किचनमध्ये. उपवासाची recipe आज आपण पाहणार आहोत. कुरकुरीत खुसखुशीत, तेलात टाकताच न फुटणारा, न विरघळणारा, न तुटणारा साबुदाण्याचा वडा. या पद्धतीने बनवलेला साबुदाण्याचा वडा हा बिलकुल तेल पित नाही आणि आतून पोकळ होतो आणि बाहेरून मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मस्तच. साबुदाण्याचा वडा बनवण्यासाठी या ठिकाणी बाउलमध्ये आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुतल्यानंतर साबुदाण्यावरती अर्धा इंच पाणी राहील इथपर्यंत आपण पाणी ओतलेलं आहे. पाहू शकता, खूप जास्त देखील पाणी ओतायचं नाही. हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार तास कमीत कमी भिजत ठेवायचा आहे. या ठिकाणी मी हा रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण साबुदाणा छान असा भिजलेला आहे. या पद्धतीने अगदी मौसूद असा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा जर कच्चा राहिला तरी देखील वडे तेलात टाकल्यानंतर फुटतात. या ठिकाणी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं आल्याचा तुकडा, जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. आलं आणि जिरे जर तुम्ही उपवासाला खात असाल तर ते या वाटणामध्ये घालायचं आहे. हे सर्व साहित्य आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे वाटलेलं आहे, पाहू शकता. आता या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. batata उकडून घेताना मौसूद असं उकडून घ्यायचा आहे, जेणेकरून पिठाला छान असं बाइंडिंग येतं आणि जास्त आपल्याला batata वापरावा लागणार नाही. जर batata व्यवस्थित शिजला गेला नाही तरी देखील पीठ व्यवस्थित आपल्याला मळता येणार नाही. तर या ठिकाणी आपण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि साल काढलेले दोन्ही बटाटे आपल्याला साबुदाण्यावरती या पद्धतीने किसून घेणार आहोत आपण. पहा, किसून घेतल्यामुळे एकसारखा साबुदाण्यामध्ये batata मिक्स होण्यासाठी मदत होते. तर यासाठी मी किसून घेतलेला आहे. दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. पाव चमचा आपण लाल मिर्च पावडर घातलेली आहे, जेणेकरून वड्यांना छान रंग येईल आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. तुम्हाला वडे कितपर्यंत कितपत तिखट बनवायचे आहे त्या हिशोबाने तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण घालू शकता आणि जास्त तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता. दोन चमचे या ठिकाणी जाडसर शेंगदाण्याचं कूट आपण घातलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला या पद्धतीने आता हाताने मळून घ्यायचं आहे. मळताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. या ठिकाणी साबुदाणा वड्याचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. सर्वात शेवटी एक चमचाभर तेल किंवा तूप लावायचं आहे आणि पीठ एकसारखं मळून घ्यायचं आहे.
तर हे प्रमाण वापरलं तर आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करावा लागणार नाही आणि याप्रमाणे तुम्ही जर पीठ भिजवलं तर वडे बिलकुल तेलकट होणार नाहीत, आतून छान पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत होतील. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आता लगेचच आपण याचे वडे तयार करायला घेणार आहोत. पीठ हाताला चिकटू नये यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. पाहू शकता मोठ्या लिंबा एवढा गोळा या ठिकाणी घेतलेला आहे. या पद्धतीने हातावरती गोल असा त्याला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही गोल वडेसुद्धा तयार करू शकता, पण मी याला मेंदू वड्याचा आकार देणार आहे जेणेकरून वडा छान असा आतपर्यंत तळला जातो आणि या पद्धतीने वडे जर तयार केले तर ते बिलकुल कच्चे राहत नाहीत. यासाठी मी नेहमी साबुदाण्याचा वडा बनवताना मेंदू वड्याचा त्याला आकार देते आणि या पद्धतीने बनवते आणि असे वडे जास्त कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत छान तळले जातात. या ठिकाणी आपला पहिला वडा तयार करून झालेला आहे. पाहू शकता अगदी परफेक्ट, बिलकुल याला चिरा गेलेल्या नाहीत, क्रॅक गेलेले नाहीत. दुसरा वडासुद्धा आपण याच पद्धतीने बनवणार आहोत. परत एकदा या पद्धतीने गोळा व्यवस्थित हाताला तेल लावून वळून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे जर batata आणि साबुदाण्याचं प्रमाण तुम्ही वापरलं तर बिलकुल हे वडे तुटत नाहीत, तेलात टाकल्याबरोबर फुटत नाहीत आणि कुरकुरीत होतात. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे वडे मी तयार करून घेणार आहे. सहा वडे या ठिकाणी आपले तयार करून झालेले आहेत. हे आता आपण तळून घेऊया. वडे तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत. जास्त कडक तेलामध्ये वडे सोडले तर ते बाहेरून आपल्याला तळल्यासारखे वाटतील आणि आतून कच्चे राहतील. यासाठी मीडियम गरम तेलामध्ये वडे सोडायचे आहेत आणि थोडेसे खालच्या बाजूने तळले गेल्यानंतरच हे पलटायचे आहेत. पाहू शकता बिलकुल वडा फुटत नाही, तुटत नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि वडा तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती वडा तळायचा नाही. या ठिकाणी जसे वडे तळून होतील तसे तेलातून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. छान असा या वड्यांना रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त आणि कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. सुरुवातीला मीडियम लो आणि नंतर मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत. मस्त आणि कुरकुरीत होतात, बिलकुल तेल पीत नाहीत. याच पद्धतीने आपण उरलेले वडेसुद्धा तळून घेणार आहोत.
तुम्हीसुद्धा या आषाढी एकादशीला या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट साबुदाणे वड्याची recipe ट्राय करून पहा. या ठिकाणी सर्व वडे आपले तळून झालेले आहेत. ताज्या थंडगार दह्याबरोबर मी हे गरमागरम वडे सर्व केलेले आहेत. त्याच्यावरती थोडेसे आपण लाल मिर्च पावडर भुरभुरणार आहोत. झणझणीत वडा आणि थंडगार गोडसर ताजं दही मस्तच. तर नक्की ट्राय करून पहा. recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आजची आपली दुसरी recipe आहे उपवासाचा झटपट आणि पौष्टिक असा लाडू. हे लाडू खाल्ल्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरतासुद्धा भरून निघेल आणि खाण्यासाठी खुसखुशीत असे हे लाडू छान महिनाभर टिकून राहतात आणि उपवासाला इतर दिवशीसुद्धा हे लाडू तुम्ही खाऊ शकता. तर हे लाडू तयार करण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना आपल्याला मीडियम लो फ्लेमवरती भाजायचे आहे, जेणेकरून खरपूस आणि खुसखुशीत असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. पाहू शकता शेंगदाण्याची टरफलं निघत आहेत आणि शेंगदाण्यांचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. खमंग असा सुगंध देखील शेंगदाणे भाजल्याचा दरवळत आहे. भाजून झालेले शेंगदाणे आता आपल्याला एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आता एक वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं छान हलक्या तांबूस रंगावरती भाजायचं आहे आणि भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून खोबरं छान असं खरपूस भाजलं जातं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला छान हलका तांबूस रंग आलेला आहे, छान असं कुरकुरीत झालेलं आहे. गॅस बंद करूया. या ठिकाणी शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता याची टरफलं काढायची आहेत. तर शेंगदाण्याची टरफलं काढून शेंगदाणे पाकडून घेतलेले आहेत. टरफले काढलेले शेंगदाणे या ठिकाणी आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घालणार आहोत. या ठिकाणी एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे, त्यातील पाऊण वाटी गुळाचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. जास्त गोड लाडू जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही एक वाटी गुळाचा वापर करू शकता. सुरुवातीला शेंगदाणे आणि गूळ आपण जाडसर मिक्सरला वाटून घेणार आहोत. या ठिकाणी छान अशी जाडसर याची भरड तयार करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, अगदी काही शेंगदाण्याच्या डाळीसुद्धा राहिलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता मिक्सर चालू बंद करत याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि भाजलेलं सुकं खोबरं तुम्हाला हवं असेल तर खोबरं तुम्ही शेंगदाण्याबरोबर बारीक करून घेऊ शकता, पण मी या पद्धतीने मिक्स केलेलं आहे, जेणेकरून लाडू खाताना खोबऱ्याचा सुद्धा छान असा फ्लेवर आपल्याला येईल. तर सर्व जिन्नस मी या पद्धतीने हाताने छान अशी मिक्स करून घेतलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता, तुपाचा वापर न करता हा आपला उपवासाचा लाडू या ठिकाणी वळण्यासाठी तयार झालेला आहे. मस्तच या ठिकाणी परफेक्ट असा उपवासाचा पहिला लाडू वळून तयार झालेला आहे. करायला अगदी साधे सोपे आहेत. घरातील तीन साहित्यात पौष्टिक अशी recipe. रक्तवाढीसाठी गूळ, शेंगदाणे खाल्लेले चांगले असतात हे तुम्हाला माहीत आहेच. तर याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा लाडू वळून घेतलेला आहे. लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. उपवासालाच काय, तुम्ही इतर दिवशीसुद्धा हे लाडू खाऊ शकता. तर या ठिकाणी सर्व लाडू आपले वळून तयार झालेले आहेत. अगदी सुंदर आणि परफेक्ट असे हे लाडू तयार होतात आणि महिना ते दोन महिने छान टिकून राहतात रूम टेम्परेचरला. याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची बिलकुल आवश्यकता नाही. घरातील लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, अगदी आजी आजोबांपर्यंत सुद्धा हे लाडू सर्वजण आवडीने खाऊ शकतात आणि खाण्यासाठी तितकेच पौष्टिक आहेत. तर नक्की तुम्ही सुद्धा हा उपवासाचा लाडू बनवून पहा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. उपवासाचा कुरकुरीत sabudana vada पाहिला, त्यानंतर लाडूची recipe बघितली, यानंतर चटपटीत अशी उपवासाची चटणी, तीही दोन ते तीन महिने टिकणारी. पाहू शकता तुम्ही, चटणीला अगदी मस्त असा रंग आलेला आहे. चला तर पटकन या recipe ला सुरुवात करूयात. गॅसवरती आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला तीन ते चार मिनिट मीडियम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे आत्ता न भाजता फक्त शेंगदाण्याची टरफले निघतील इथपर्यंतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्ये शेंगदाणे छान असे हलकेसे खरपूस भाजले जातात, जेणेकरून याची आपल्याला टरफलं काढता येतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न असतं आणि याच्यामध्ये स्निग्धांशसुद्धा असतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपण शेंगदाण्याचे लाडू करून खातो किंवा शेंगदाणे तिळगुळाचे वडी, तिळाचे लाडू अशा प्रकारच्या वड्या आपण बनवताना शेंगदाण्याचा सुद्धा वापर करतो. तर या पद्धतीने आपण तीन मिनिट हे शेंगदाणे मीडियम लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत. याची टरफलं निघू लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया. हे अर्धकच्चे भाजलेले शेंगदाणे आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण शंभर टक्के शेंगदाणे भाजलेले नाहीत, हलकेसे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर याची आपल्याला टरफलं काढायचे आहे. तर वाटीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही टरफलं काढू शकता. बऱ्याचदा शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याची चटणी वगैरे खाल्ले तर काही जणांना पित्ताचा त्रास होतो. तर डाळी केल्यानंतर मधील जो पाकळीचा भाग आहे त्यामध्ये जो व्हाईट पोर्शन तुम्हाला हा दिसत आहे, हा जर तुम्ही काढून टाकला तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी खाल्ली, शेंगदाण्याचे लाडू खाल्ले तरीसुद्धा तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. ही एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे.
तर सर्व शेंगदाण्यांची आपल्याला टरफलं काढायची आहेत, त्याच्या डाळी करून घ्यायच्या आहेत आणि यातील जो मधील जो भाग आहे तो मी काढून टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला या शेंगदाण्याची चटणी थोडी जास्त प्रमाणात जरी खाल्ली तरीसुद्धा पित्ताचा त्रास होणार नाही. शेंगदाणे मी छान पाकडून घेतलेले आहेत आणि मधला जो व्हाईट पोर्शन आहे तो काढून टाकलेला आहे. आता आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. पाव चमचा साधारणतः तेल घातलेला आहे. खूप जास्त देखील या ठिकाणी तेलाचा वापर करायचा नाही. आता हे टरफले काढलेले शेंगदाणे आपण या तव्यामध्ये काढून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम लो ठेवलेली आहे आणि या फ्लेमवरती शेंगदाणे आपण आता छान खरपूस भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाण्याला छान हलका तांबूस रंग येऊ लागलेला आहे. या पद्धतीने थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजले की ते पटकन भाजले जातात आणि खरपूस लागतात. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा अख्खे जिरे घातलेले आहेत. गॅस बंद केल्यानंतर मी जिरे घातलेले आहे. तवा गरम आहे, यासोबत फक्त जिरे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. हलकेसे कोमट असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि ज्यावेळेस आपण हे शेंगदाणे बारीक करू त्यावेळेस शेंगदाणे तेल सोडू लागतील, यासाठी हलके कोमट असतानाच हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. यानंतर मी घेतलेले आहे छोटे दोन चमचे लाल मिर्च पावडर. हे रंगाला थोडीशी लाल आहे, तिखटाला कमी आहे, यासाठी दोन ते अडीच चमचे तुम्ही लाल मिर्च पावडर वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारणतः पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा साखर घालूया, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही चटणी खाऊ त्यावेळेस साखरेचा क्रंच दाताखाली आला की छान अशी चटणी चविष्ट लागते अजून जास्त. साखर आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा गूळ घालू शकता. आता ही सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत या पद्धतीने. तव्यामध्ये आपण मिक्स केली असती तर मसाला आपला तव्याला जास्त चिकटला असता, यासाठी तव्यामध्ये मिक्स न करता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर मिक्स केलेला आहे. आता आपण मिक्सरचा जो पल्स मोड आहे तो या पद्धतीने अगदी पाच ते दहा सेकंद चालू बंद करत ही चटणी मिक्सरवरती तयार करायची आहे, जेणेकरून या मी चटणीला जशी आपण उखळामध्ये कुटून तयार करतो चटणी त्याप्रमाणे टेक्चर येतं पाहू शकता. हलकं हलकंसं मिक्सर थोडासा चालू बंद करत ही आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. शेंगदाण्याची चटणी हलकीशी कोरडी वाटू लागली तर तुम्ही साधं कच्चं तेल याच्यामध्ये वापरू शकता किंवा शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता, पण घरामध्ये जे तेल अवेलेबल आहे ते वापरलं तरीसुद्धा चालेल. छोटा एक चमचाभर आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. परत एकदा मिक्सर पल्स मोडवरती या पद्धतीने चालू बंद करत ही चटणी आपल्याला एकसारखी छान वाटून घ्यायची आहे. हलकीशी रवाळ राहिली पाहिजे याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.
या ठिकाणी तयार झालेली आहे खमंग खुसखुशीत दोन ते तीन महिने टिकणारी उपवासाची चटणी. आषाढी एकादशीलाच नव्हे तर आठवड्यातील एखादा आपला उपवासाचा दिवस असतोच किंवा घरातील मंडळींचा कोणाचा उपवास असेल तर त्यावेळेस तोंडी लावणीसाठी तुम्ही ही चटणी देऊ शकता. आपल्या चॅनलवरती उपवासाचे लिंबाचे लोणचे कसे बनवायचे याची recipe शेअर केलेली आहे. उपवासाच्या भरपूर अशा recipe आपल्या चॅनलवरती आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तर खाण्यासाठी खमंग खुसखुशीत अशी तयार झालेली shegdana चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. आजच्या ह्या उपवासाच्या recipe तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या असतील तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि recipe जास्तीत जास्त शेअर करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही recipe पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट recipe सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.